पारशिवनी येथे हॉटेल, बार, ढाब्यावरून अकरा घरगुती वापराचे सिलेंडर जप्त, पुरवठा विभागाची धडक कारवाई. घरगुती गॅससाठी सामान्य नागरिक आठ दहा दिवस प्रतीक्षा करत असताना हॉटेल, ढाबे, बार व रेस्टॉरंटमध्ये मात्र घरगुती सिलेंडरचा सर्रास व्यावसायिक वापर सुरू असल्याचे उघड झाले आहे. एकाच वेळी धडक कारवाई करत अकराहून अधिक घरगुती सिलेंडर जप्त केले गेले. या कारवाईमुळे गॅस गैरवापर करणाऱ्यांचे धाबे दणाणले. एल पी जी तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर पुरवठा विभागाने गुरुवारी दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला ग्रामीण भागातील पारशिवणी येथे तहसीलदार सुरेश वाघचौरे यांच्या मार्गदर्शनात पुरवठा निरीक्षण अधिकारी स्नेहल देशमुख यांच्या नेतृत्वात धडक मोहीम राबवण्यात आली. या प्रसंगी जितेंद्र चौरीवार, अजय मरसकोल्हे, पोलीस शिपाई देवानंद उके बोंद्रे, दिलीप टेकाम यांनी कामगिरी बजावली. काही दिवसांपूर्वीपर्यंत ग्रामीण भागातील ग्राहकांना बुकिंगनंतर अवघ्या दोन दिवसात घरपोच सिलेंडर मिळत होते. मात्र सध्या एल पी जी तुटवड्यामुळे ग्राहकांना सात ते दहा दिवस, तर एल पी जी तुटवड्याच्या काळात घरगुती सिलेंडरचा व्यावसायिक वापर अजिबात खपवून घेतला जाणार नाही. गुरुवारच्या धाडीत अकराहून अधिक सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत. सर्वसामान्य ग्राहकांना नियमित गॅस पुरवठा व्हावा यासाठी अशा गैरवापराविरोधात कारवाई आणखी कठोर केली जाईल. आनंद पडोळे, जिल्हा पुरवठा अधिकारी, नागपूर. काही भागात पंधरा दिवसापर्यंत प्रतीक्षा करावी लागत आहे. या विलंबामुळे अनेक ठिकाणी गॅस एजन्सी चालक व ग्राहकांमध्ये वादाचे प्रसंग घडत असल्याची माहिती समोर आली आहे. या तुटवड्यांचे प्रमुख कारण केंद्र सरकारकडून टँकर सुरक्षेसाठी लागू करण्यात आलेली V T S vehicle tracking system ही नवी अट असल्याचे सांगण्यात येते. अशा परिस्थितीचा गैरफायदा घेत अनेक हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि ढाब्यांवर व्यावसायिक वापरासाठी आवश्यक असलेल्या एकोणवीस किलो वजनी सिलेंडरऐवजी स्वस्त घरगुती सिलेंडरचा मोठ्या प्रमाणावर वापर सुरू असल्याची ठोस माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी आनंद पडोळे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या निर्देशानुसार गुरुवारी जिल्ह्यातील सर्व तेरा तालुक्यात एकाच वेळी विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. पुरवठा विभागाचे अधिकारी, कर्मचारी व पोलीस प्रशासनाच्या मदतीने हॉटेल्स, ढाबे, बार व रेस्टॉरंटवर छापे टाकण्यात आले. या कारवाईत पहिल्याच दिवशी अकराहून अधिक घरगुती सिलेंडर जप्त करण्यात आले. एल पी जी तुटवड्याच्या काळात अशा प्रकारचा गैरवापर केल्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांवर अन्याय होत असून पुढील काळातही ही मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचे पुरवठा विभागाकडून स्पष्ट केले आहे. CT India News साठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी रामू काकडे.